मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की आपला अभ्यासामध्ये लक्ष नसतं. तर अभ्यासामध्ये लक्ष लागण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे? कसं होतं की बऱ्याचदा ज्यावेळेस आपण अभ्यास करतो, अभ्यास करत असताना काय होतं की आजूबाजूला आवाज येतो, कोणतरी ओरडतं, कोणाचा आवाज येतो, कॉन्सन्ट्रेशन थोडंसं लूज होतो. मित्रांनो, याचं कारण नेमकं काय आहे तर ते आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊयात आणि कॉन्सन्ट्रेट राहण्यासाठी नेमकं आपण काय केलं पाहिजे या सगळ्या मुद्द्यांवरती आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूयात. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट नेहमीप्रमाणे करेल, नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, एक महिला आहे, ती मंदिरामध्ये जाते. मंदिरामध्ये गेल्यानंतर आजूबाजूला ती बघते, मंदिरामध्ये देवाचं दर्शन घ्यायला जाते, पण दर्शन घ्यायला जात असताना आजूबाजूला बघते काही लोक मोबाईलवरती बोलत असतात, काही लोक मोबाईलवर गेम खेळत असतात, काही लोक एकमेकांशी गप्पा मारत असतात, कोण मस्ती करत असतंय. अशा प्रकारची सिच्युएशन तिला मंदिरामध्ये सगळीकडे दिसत असते. त्यानंतर ती मंदिराच्या पुजाऱ्याकडे जाते, त्या पुजाऱ्याला सांगते की बाबा ही अशी परिस्थिती आपल्या मंदिरामध्ये आहे, मंदिरामध्ये लोक कशासाठी येतात? देवाची पूजा करण्यासाठी, भक्तिभावासाठी येतात, परंतु इथं तर लोक सगळी गप्पा मारण्यासाठी येतात, असं काय आहे, काय फायदा मंदिरामध्ये येऊन लोकांचा? मग तो पुजारी म्हणतो की बाबा ठीक आहे, पण ती बाई पुन्हा एकदा म्हणते की मला याचं उत्तर द्या. मग तो पुजारी म्हणतो ठीक आहे, याचं उत्तर मी तुम्हाला देतो, परंतु ते उत्तर देण्याच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट करावी लागेल. मग ती बाई महिला म्हणते बाबा काय करावं लागेल मला? मग तो पुजारी त्या महिलेला म्हणतो की तुम्ही एक काम करा, उद्या घरून ज्यावेळेस तुम्ही मंदिरात याल नेहमीप्रमाणे त्यावेळेस हातामध्ये एक पाण्याचा तांब्या घ्या, ओके, आणि पूर्णपणे ते पाणी भरलं पाहिजे, काठोकाठ पाणी भरलं पाहिजे त्या तांब्यामधलं, आणि तो घेऊन यायचा आहे, परंतु पाणी अजिबात सांडलं नाही पाहिजे. मग त्यावेळेस काय होतं की ती महिला जी आहे ती पाणी घेऊन येते, मंदिरामध्ये येते आणि त्या पुजाऱ्याने त्याला असंही सांगितलेलं असतं तिला की तू पाणी घेऊन आल्यानंतर मंदिराला 3 फेरे मारायचे आणि नंतर ते पाणी देवाला व्हायचंय आणि नंतर मी तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. ती महिला येते, मंदिराजवळ येते, मंदिराला 3 राऊंड मारते, राऊंड मारल्यानंतर देवाला ती पाणी अर्पण करते आणि त्यानंतर तो पुजारी त्या महिलेला विचारतो, आज तुम्हाला कोण दिसलं का मोबाईलवरती गप्पा मारताना, आज तुम्हाला कोण आपापसात चर्चा करताना दिसलं का? तर ती महिला म्हणते आज नाही दिसलं, कारण माझं टोटली लक्ष, टोटली कॉन्सन्ट्रेशन हे पाणी वाचवण्यामध्ये होतं. तर असंच आहे, तिला त्या पुजाऱ्याने सांगितलं की असंच आपल्याला करायचं आहे, आजूबाजूला जे काय चाललंय त्याच्याकडे लक्ष न देता आपण मंदिरामध्ये कशाला आलोय ती भूमिका आपली महत्त्वाची आहे. आपण देवाचं दर्शन करायला आलोय तर आपलं लक्ष जे आहे ते आजूबाजूला अट्रॅक्ट नाही झालं पाहिजे, आपण आपलं लक्ष देवाच्या दर्शनाकडेच लागलं पाहिजे. तर मला असं वाटतं की आपलं जे काही लक्ष आहे ते अभ्यासाकडेच लागलं पाहिजे. आजूबाजूला काय चाललंय, कोण किती बडबड करतोय, कोण गडबड करतोय त्याच्याकडे लक्ष नाही लागलं पाहिजे, आपलं लक्ष अभ्यासावर लागलं पाहिजे. कधी कधी एखाद्या काही गोष्टी आपण करत असतो, खेळत असताना मग आपण किती मग्न असतो, एखाद्या व्हिडिओ गेम करत असता, खेळत असताना ज्यावेळेस तुम्ही मोबाईलवरती व्हिडिओ गेम खेळता, PUBG खेळता, अशा प्रकारचे काही गेम खेळता, त्यावेळेस आजूबाजूला काय भूकंप जरी झाला तरी आपल्याला काय देणं घेणं नसतं, कारण तुमचं सगळं कॉन्सन्ट्रेशन त्या मोबाईलमध्ये असतं. जेवढं कॉन्सन्ट्रेशन त्या मोबाईलमध्ये आहे तेवढंच कॉन्सन्ट्रेशन आपलं आपल्या अभ्यासामध्ये असलं पाहिजे. एक महान पुरुष होते, त्यांचं नाव आता मी तुम्हाला इथं सांगत नाही, खूप महान पुरुष होते. एक वेळेस त्यांच्या गुडघ्याचं ऑपरेशन होतं, भारतातलेच होते, आणि गुडघ्याचं ऑपरेशन करण्यासाठी ते गेले हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर आता ऑपरेशन करायचं म्हणजे भूल द्यावी लागते. मग भूल देण्यासाठी डॉक्टर पुढे आले इंजेक्शन घेऊन. त्यावेळेस तो व्यक्ती, ते महान व्यक्ती डॉक्टरांना म्हणाले की अहो मला भूल नका देऊ, तुम्ही डायरेक्टली ऑपरेशन करा. अरे बापरे, डॉक्टर म्हणतो डायरेक्ट ऑपरेशन करायला गेलं की तुम्हाला दुखेल, तुम्हाला त्रास होईल. ते म्हणाले की तुम्ही डायरेक्ट करा. मग त्यांनी गुडघ्याचं ऑपरेशन शस्त्रक्रिया चालू केली आणि चालू केल्यानंतर टाके बिके मारलं, सगळं झालं. आणि तो त्या दरम्यानमध्ये ती जी व्यक्ती आहे हातामध्ये पेपर घेतलं होतं आणि काहीतरी कोडं सोडवत होते. आणि त्याच्यानंतर मग सगळं ऑपरेशन झाल्यावर डॉक्टरांनी त्या व्यक्तीला विचारलं, का हो तुम्ही म्हणजे आम्ही एवढे टाके मारले, ऑपरेशन न केलं तुमचं, भूलसुद्धा दिली नव्हती, तरी तुम्हाला त्रास कसा झाला नाही? मग त्यावेळेस ती व्यक्ती त्याला म्हणाली, त्या डॉक्टरांना, की बघा मला त्रास होणार नाही, कारण माझं लक्ष जे आहे त्या गुडघ्याच्या दुखापतीकडे नव्हतं, माझं सगळं लक्ष पेपरमध्ये जे काही सुडोको कोडं आहे ते कोडं सोडवण्यामध्ये माझं सगळं लक्ष होतं, सगळं कॉन्सन्ट्रेशन जे होतं ते माझं तिथं होतं, त्यामुळे माझं माझ्या गुडघ्याकडे लक्ष नव्हतं, म्हणून मी मला काही त्रास जाणवला नाही. तर मला असंच वाटतं की आपल्या अभ्यासामध्ये सुद्धा असंच कॉन्सन्ट्रेशन पाहिजे, असंच लक्ष पाहिजे. आता ते कॉन्सन्ट्रेशन ढासळतं कसं याची अनेक कारणं आहे. अभ्यास करत असताना कंटाळा येतो, मग काय करा, अभ्यास करत असताना जो तुमचा नियोजन आहे, जो शेड्यूल आहे, जे टाइम टेबल आहे, ते टाइम टेबल बनवत असताना, बनवल्यानंतर सुद्धा जर तुम्ही एखाद्या विषयाचा अभ्यास करत असताना तुम्हाला जर कंटाळा आला असेल तर त्यावेळेस मनाला काय वाटतं, कुठल्या विषयाचा दुसरा मी अभ्यास करू का, मग त्या दुसऱ्या विषयाचा अभ्यास करा. सलग 2-3 तास एका विषयाचा अभ्यास नका करू, एक तास हा विषय, दुसरा तास तो विषय. जर कंटाळा जर येत असेल तर आपण विषय बदलू शकतो, कारण एकाच विषयाचा किंवा एकाच टॉपिकचा अभ्यास करत असताना कंटाळा येत असेल तर वारंवार तुम्ही टॉपिक बदलू शकता. ओके, पण जास्त पण नका बदलू. त्याचबरोबर अभ्यास करत असताना थोडंसं तासा तासानंतर तुम्ही थोडासा ब्रेक घ्या, चणे फुटाणे खा, थोडासा ब्रेक घ्या, थोडंसं फ्रेश व्हा, किंवा त्याच्यामुळं सुद्धा कदाचित थोडासा एकदा रिफ्रेश झाल्यानंतर पुन्हा एकदा नव्या एनर्जीने तुम्ही अभ्यासाला लागू शकता. बाकी इतर महत्त्वाच्या टिप्स ज्या आहेत त्यावरती आपण नंतर चर्चा करू, पण आज मला हेच सांगायचं होतं की आपण कॉन्सन्ट्रेशन ठेवलं पाहिजे. तुम्ही ज्या काही गोष्टी करताय, जो अभ्यास करताय तो पूर्णपणे मन लावून, पूर्णपणे कॉन्सन्ट्रेशनने तो अभ्यास आपण केला पाहिजे, तर त्याचं फळ जे आहे ते आपल्याला परीक्षेला मिळू शकतो. आजूबाजूला काय चाललेलं आहे त्याच्याकडे लक्ष न देता आपलं पूर्ण लक्ष आपल्या अभ्यासाकडे असणं खूप गरजेचं आहे. ओके, नक्कीच मित्रांनो या व्हिडिओमध्ये ज्या काही दोन गोष्टी सांगितल्या त्या तुमच्या लक्षात आला असेल आणि लक्षात आला असेल, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.